महायुतीमध्ये चांगलं वातावरण ठेवणं ही आमची सामूहिक जबाबदारी चंद्रशेखर कोळे यांचं मत काल रात्री जयंत बोर्डिंग मध्ये जो काही व्यवहार गोखले कन्स्ट्रक्शन केला होता त्यावर अशी बात बातमी वाचली रात्री की तो व्यवहार रद्द झाला किंवा व्यवहार परत घेतला आज त्यावर काय जैन बांधवांची त्या संबंधाने काय प्रतिक्रिया असेल किंवा जैन बांधवांची मुली जे आहेत त्यांची काय प्रतिक्रिया असेल यावरच आता फक्त आंदोलनाची रूपरेषा मला वाटतं कमी होईल एखादी जे मागणी होती मूळ व्यवहार रद्द व्हावा की जमीन परत जर हा निर्णय झाला असेल तर योग्य बाबा

आम्ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे की महायुतीमध्ये मनभेद तयार होणार नाही ही काळजी आम्ही सर्वांनी घ्यायची आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सूचना दिल्या की महायुतीमध्ये मनभेद होऊ देऊ नका मतभेद होऊ देऊ नका मान्य एकनाथजी धनगेकरजी आणि सर्व टीमला अशा पद्धतीच्या सूचना देतील अजितदादा देतील शेवटी आमची सामूहिक जबाबदारी आहे की महायुतीमध्ये चांगलं वातावरण ठेवून नाही दाखो। ना मला वाटत की उद्या साडे दहा वाजता जी बैठक आहे मुख्यमंत्री मोदी मला वाटतं कुरुषकोळ होईल आणि जर मागण्याच मंजूर झाल्या तर मोर्चाची गरज पडणार अमित शहा यांचा दौरा आहे आज भाजपच्या कार्यालयात खूप दिवसापासून महाराष्ट्राच्या दीड कोटीच्या वर सदस्य संख्या असलेल्या भाजपाच्या कार्यकर्त्याची भावना होती की मुंबईचं प्रदेश कार्यालय हे बांधकाम झालं पाहिजे प्रदेश कार्यालय फारच कमी स्पेस मध्ये आहे नवीन प्रदेश कार्यालय बांधकामाकरता त्याच्या भूमिपूजा करता, करता मान्य अमित भाई येत आहे खर तर आमच्याकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे ठाकरे गटाचा आज मेळावा आहे त्याप्रमाणे राहुल गांधींनी मतदार याद्यांचं प्रेझेंटेशन केलं होतं आदित्य खोटाडेपना खोटाडेपा कंटा है मतदार विषयाटिव तैयार कर प्रयत्न करता है निवणु हा चलना नहीं। आज से पूरे देश में लागू हो रहा है, हाँ तो है क्या? याद का पूरा एक बार सही मतदार